सुवर्णपदक एका पावलावर असताना एका रात्रीत विनेश फोगाटसोबत काय घडलं असा प्रश्न आज प्रत्येक खेळप्रेमींच्या डोक्यात घोंगावतोय. अंतिम फेरीत खेळण्याआधी 100 ग्राम वजन जास्त भरल्यानं फोगाट स्पर्धेतून बाद झाली. या बातमीनं भारतीयांना मोठा धक्का बसलाय. 6 ऑगस्टच्या रात्री विनेश फोगाटसोबत काय घडलं? उद्यावर सामना असताना 100 ग्राम वजन कसं वाढलं? वजन कमी करण्यासाठी तिनं काय काय प्रयत्न केले? वजन वाढण्यास जबाबदार कोण? विनेशच्या कुटुंबियांनी काय आरोप केलेत? कुस्तीमधील वजनाचा नियम काय आहे? या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊयात. संपूर्ण देश विनेशच्या फायनल मॅचकडे डोळे लावून होता. मात्र फायनल खेळण्याआधीच भारतीय कुस्तीपटू vinesh phogat हिचं स्वप्न भंगलं. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या ऑलिम्पिक 2024 स्पर्धेत 50 किलो वजनाच्या कुस्तीत vinesh phogat 50 किलो फ्रीस्टाईल गटात खेळत होती. मात्र विनेशचं वजन 50 किलोंपेक्षा जास्त भरल्यानं तिला स्पर्धेतून अपात्र करण्यात आलं. विनेशसह संपूर्ण भारतीयांचं कुस्तीत सुवर्ण पदक मिळवण्याचं स्वप्न भंगलं. विनेश फोगाटचं वजन जास्त असल्याचं लक्षात आल्यानंतर मंगळवारी भारतीय पथकाकडून रात्रभर हालचाली सुरू होत्या. मात्र बुधवारी सकाळी झालेल्या तपासणीवेळी विनेशचं वजन 100 ग्राम जास्तच होतं. मीडिया रिपोर्टनुसार विनेश फोगाटनं सेमीफायनल जिंकल्यानंतर आराम केला नाही. तिनं रात्रभर जागून अतिरिक्त वजन कमी करण्याचा खूप प्रयत्न केला. स्पोर्ट्स स्टार्सच्या रिपोर्टनुसार विनेश फोगाटनं वजन कमी करण्यासाठी सायकलिंग केली, स्किपिंग केली. एवढंच नाही तर या खेळाडूनं आपलं केस आणि आपली नखंही कापली. धक्कादायक बाब म्हणजे एवढं असूनही विनेशला निर्धारित मर्यादा गाठता आली नाही. विनेश फोगाटला काल एका दिवसात 3 लढती खेळाव्या लागल्या. या 3 लढती खेळल्यामुळं तिच्या शरीरातील लिक्विड कमी झालं. म्हणूनच ऑलिम्पिक कमिटीच्या वैद्यकीय पथकाच्या सल्ल्यानुसार डिहायड्रेट होऊ नये यासाठी तिला लिक्विड देण्यात आलं. त्यामुळे जेव्हा विनेश फोगाटचं वजन केलं गेलं तेव्हा पोटातील ते लिक्विडमुळं तिचं वजन वाढलं अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. यानंतर विनेश फोगाटची प्रकृती बिघडलीय. डिहायड्रेशनचा त्रास होत असल्यामुळं तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कुस्तीमधील वजनाचा नियम काय आहे? ऑलिम्पिकमध्ये कुस्तीच्या प्रत्येक गटासाठी वजन मोजण्याची प्रक्रिया 2 दिवस चालते. म्हणजे जो कुस्तीपटू स्पर्धेत लढण्यासाठी पोहोचतो त्याचं वजन स्पर्धेच्या एक दिवस आधी आणि स्पर्धेच्या दिवशी मोजलं जातं. यासाठी 30 मिनिटांचा वेळ कुस्तीपटूंना मिळतो.
या 30 मिनिटात हव्या तितक्या वेळा तो वजन मोजू शकतो. पहिल्या दिवशी विनेशनं वजन मोजलं तेव्हा ते 50 किलोच्या आत आलं. दुसऱ्या दिवशी विनेशचं वजन 50 किलो 100 ग्राम आलं. ऑलिम्पिकच्या नियमानुसार 1 ग्राम वजन जास्त आलं तरी अपात्र ठरवलं जातं आणि पदकही परत घेतलं जातं.
देखिए, कुछ कहने के लिए कुछ बचा नहीं मेरे पास। तो आस थी सारे देश की थी गोल्ड मेडल पर, और नजदीक जाके वो तो डिस्क्वालीफाई कर दी। मैं तो माँ बाप मेरे को तो दुख है, लेकिन सारे हिंदुस्तान को इस चीज का बड़ा दुख है जिसने पूरी आस उम्मीद थी जो गोल्ड मेडल किया और वो नजदीक जा करके जो ये हो गया तो सारे देश को दुख है चीज।
विनेश का वजन 50 किलो 100 ग्राम पाया गया, इसलिए वे स्पर्धा के लिए अयोग्य घोषित की गई. इस मामले को लेकर भारतीय ओलंपिक संघ ने अंतर्राष्ट्रीय कुश्ती संघ से कड़ा विरोध भी दर्ज किया है. नेशनल भारतीय ओलंपिक संघ की अध्यक्षा पीटी उषा भी अभी पेरिस में है. प्रधानमंत्री जी ने स्वयं उसके साथ बातचीत करके उचित कार्यवाही करने के लिए, उचित एक्शन लेने के लिए भी उसको कहा गया है.
विनेश फोगाटच्या कुटुंबियांचे आरोप काय? फायनलमध्ये सुवर्णपदक जरी हुकलं असतं तरी विनेशला रौप्य पदक नक्कीच मिळालं असतं. मात्र नियतीचा खेळ म्हणावा की अजून काही, जास्तीच्या 100 ग्राम वजनानं विनेश खेळातून बाद झाली. सेमीफायनलमध्ये तिची खेळी कमालीची होती. भारतासाठी खेळून तिनं संपूर्ण भारतीयांच्या माना उंचावल्या. पदक जरी घरी आलं नाही तरी संपूर्ण भारतीय तिचं स्वागतच करतील. विनेशचा संपूर्ण भारतीयांना अभिमान आहे. तिने आपल्या कामगिरीनं अनेक खेळाडूंना प्रेरणा दिल्यात. सोनी मगर, ABP Majha digital.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.